आज आपण इयत्ता पाचवी, सहावी आणि सातवीसाठी किंवा सहावीसाठी विज्ञान विषय प्रत्येक इयत्तेला असतोच. या विज्ञान विषयामध्ये वनस्पती, प्राणी हा घटक अभ्यासाला विद्यार्थ्यांना असतो. वनस्पती आणि प्राणी अनेक प्रकारच्या पृथ्वीतलावर आढळतात, त्यांच्यामध्ये विविधता आढळते. आज आपण वनस्पतीमधील विविधता कशी असते हे आपण विद्यार्थ्यांच्या सहभागातून आपण अभ्यासणार आहोत. पाहूया आपण हे विद्यार्थी वनस्पतीतील विविधता कशा पद्धतीने आपल्याला समजावून सांगतील.
हलवल्यानंतर तुला काय अनुभव आला?
झाड खूप मजबूत मजबूत असते. झाडाच्या मुळा खूप मजबूत असतात, त्यामुळे झाड हलू शकत नाही.
तू झुडपाला हलवल्यानंतर तुला काय अनुभव आला?
झुडूप उंचीने खूप लहान असते व त्याच्या मुळ्या अत्यंत नाजूक असतात, म्हणून ते हलते.
तू गवताला हलवल्यानंतर तुला काय अनुभव आला?
गवताला हलवल्यानंतर गवत खूप नाजूक व त्याच्या मुळा खूपच नाजूक असतात, त्यामुळे गवत आपण उपटल्यानंतर लगेचच निघू शकते.
अशा प्रकारे पृथ्वीवरील विविध वनस्पतीतील विविधता आढळते. धन्यवाद.